नमस्कार लाडक्या बहिणींनो, सरकारी योजना अपडेट्स या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची अशी अपडेट मी घेऊन आलेलो आहे. तर काय आहे ही अपडेट बघा. तुमचा जो नोव्हेंबर आणि आता डिसेंबर महिना संपायला एक सात ते आठ दिवस बाकी आहेत, म्हणजे या दोन महिन्याचे तीन हजार रुपये, दोन महिन्याचा हप्ता तुमचा थकलेला आहे. हा दोन महिन्याचा हप्ता नक्की तुम्हाला कोणत्या तारखेला मिळेल याविषयी माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे आणि ही माहिती तुम्ही व्यवस्थित शेवटपर्यंत पाहायची आहे. चला तर मग सुरू करूयात आजच्या आपल्या या माहितीला. बघा, लाडकी बहीण योजनेचा डबल धमाका म्हणजेच नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे कधी मिळू शकतील, वाचा तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे. तुमच्या मनामध्ये जी काही प्रश्न निर्माण होत आहेत की तुमचा हप्ता हा कधीपर्यंत येईल किंवा हप्ता बंद झाला का, असे नवनवीन जे प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण होत आहेत या सर्व प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहेत. आणि तुमचा नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता कोणत्या तारखेला येईल याची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायचा आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. बघा, कोट्यावधी महिला ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत त्यांच्यासाठी आता एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. बघा, आपल्या कोट्यावधी महिला ज्या आहेत त्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतात, तर त्यांचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जो आहे अद्यापपर्यंत त्यांच्या अकाउंटवरती आलेला नाही. त्यामुळे त्या त्या हप्त्याची सातत्याने वाट बघताना आपल्याला बघायला मिळत आहे. तर त्यांच्यासाठी एक दिलासादायक बातमी ही समोर आलेली आहे. बघा, आचारसंहिता आणि प्रशासकीय प्रक्रियेमुळे लांबलेला नोव्हेंबरचा हप्ता आता डिसेंबर महिन्याच्या हप्त्यासोबतच कंबाईन स्वरूपात दिल्या जाण्याची शक्यता आहे. बघा महिलांनो, तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे की आचारसंहिता आणि प्रशासकीय प्रक्रिया जी होती आपली इलेक्शन जे लागलेलं होतं त्याच्यामुळे लांबलेला तुमचा नोव्हेंबरचा हप्ता आणि आता डिसेंबरचा हप्ता हे दोन्ही कंबाईन स्वरूपात म्हणजे तुम्हाला सोबत देण्यात येणार आहेत. म्हणजेच महिलांच्या खात्यात थेट तीन हजार रुपये जमा होऊ शकतात. बघा, दोन्ही महिन्याचे मिळून तीन हजार रुपये हे तुमच्या खात्यामध्ये जमा होण्याची दाट शक्यता आहे. मात्र हे पैसे मिळवण्यासाठी एकतीस डिसेंबर पूर्वी ई केवायसी पूर्ण करण्याचे मोठे आवाहन महिलांसमोर आहे. बघा, तुम्ही जर ई केवायसी केलेली नसेल महिलांनो, अजून पण आठ नऊ दिवस वेळ आहे. या आठ नऊ दिवसामध्ये तुम्ही ई केवायसी पूर्ण करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला हे लाडक्या बहीण योजनेचा लाभ इथून पुढे घेता येणार आहे. बघा, ई केवायसी प्रक्रियेत होणारा विलंब आणि बँक खाते आधार लिंक नसणे यामुळे अनेक बहिणींचे हप्ते रखडले असून ते कसे सोडवायचे याबाबतची संपूर्ण माहिती आता समोर आहे. बघा, पुढे मी तुम्हाला याबाबत माहिती देणारच आहे की तुमचा नेमका हप्त्याला विलंब का होत आहे, अद्यापपर्यंत तुमचे पैसे का जमा झाले नाही आणि काही काही महिलांची जी बंद पडलेली जी योजना आहे ही का बंद पडल्याची माहिती पुढे मी देणारच आहे. बघा, ई केवायसी प्रक्रियेत होणारा विलंब तसेच बँक खाते आधार लिंक नसणे यामुळे बऱ्याच महिलांचे हप्ते रखडले आहेत. बघा, पुढे बघा, तुमच्या मनातील जे प्रश्न आहेत त्याची उत्तरे मी देण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. नोव्हेंबरचा हप्ता मिळाला का? मीडिया रिपोर्टनुसार बहुतांश लाभार्थी महिलांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अद्याप मिळालेला नाही. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे आणि त्यानंतरच्या शासकीय प्रक्रियेमुळे नोव्हेंबरचे वितरण रखडले आहे. इथे विधानसभा झाले, आपल्या नगर परिषद नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्या निवडणुकींच्या आचारसंहितेमुळे आणि त्यानंतरच्या शासकीय प्रक्रियेमुळे नोव्हेंबरचे वितरण रखडलेले होते. नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार? बघा, नोव्हेंबरचा हप्ता आता डिसेंबर महिन्याच्या हप्त्यासोबतच वितरित केला जाणार आहे. नवीन सरकारचे गठन आणि प्रशासकीय मंजुरी मिळाल्यानंतर पंचवीस ते एकतीस डिसेंबर या कालावधीत पैसे खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. बघा महिलांनो, तुमचा नोव्हेंबरचा हप्ता जो आहे तुमचा हा डिसेंबर महिन्याच्या हप्त्यासोबतच म्हणजे एकूण दोन महिन्याचे तुम्हाला तीन हजार रुपये सोबत मिळणार आहेत. आणि हे कधी मिळणार आहेत तर पंचवीस ते एकतीस डिसेंबर या पाच ते सहा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला तुमच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झाल्याचे दिसणार आहे महिलांनो, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, तुमचा पुढचा प्रश्न असतो, नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता एकत्र मिळणार का? तर होय, राज्य सरकारने दिलेल्या सुतोवाचानुसार ज्या महिलांना नोव्हेंबरचे पंधराशे रुपये मिळाले नाहीत त्यांना डिसेंबरचे पंधराशे असे एकूण तीन हजार रुपये एकत्रित हप्ते कधी मिळतील याची संभाव्य तारीख जी आहे मी तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे पंचवीस ते एकतीस डिसेंबर दरम्यान तुम्हाला तीन हजार रुपये हे दोन महिन्यांचे मिळून तीन हजार रुपये मिळणार आहेत महिलांनो, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, निवडणुकानंतर आता नवीन सरकार पूर्णपणे कार्यरत झाल्यामुळे प्रशासकीय स्तरावर निधी वाटपाची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. आता नगरपंचायत नगर परिषदेच्या निवडणुका झालेल्या आहेत, निकाल सुद्धा लागलेला आहे आणि ह्या निवडणुका झाल्यानंतर आता सरकार पूर्णपणे कार्यरत आहे आणि प्रशासकीय स्तरावर निधी वाटपाची जी प्रक्रिया आहे अतिशय वेगाने ही प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे आणि लवकरच म्हणजेच पंचवीस ते एकतीस डिसेंबरच्या दरम्यान हा हप्ता महिलांच्या अकाउंटवर येण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर बघा, तीन हजार रुपये कोणाला मिळणार, नेमके तीन हजार रुपये कोणाला मिळणार हे मी तुम्हाला सांगतो. ज्या महिलांचे अप्रूव्ड आहेत, ज्यांना नोव्हेंबर महिन्यांचा हप्ता मिळालेला नाही, बघा ज्या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला नाही आणि एकतीस डिसेंबर पूर्वी ई केवायसी पूर्ण केली आहे अशा लाभार्थी महिलांना तीन हजारांचा हप्ता मिळू शकेल. म्हणजे ज्या महिलांनी एकतीस डिसेंबर पूर्वी ई केवायसी केलेली असेल अशा महिलांना तीन हजार रुपयांचा हप्ता हा मिळणार आहे. म्हणजे डिसेंबरचा, नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा असे एकूण दोन महिन्याचे तीन हजार रुपये महिलांच्या अकाउंटमध्ये येणार आहेत. त्यानंतर बघा, ई केवायसी करण्याची अंतिम तारीख काय आहे? बघा, मी वारंवार सांगतो, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून वारंवार महिलांना सांगत आहे की तुम्ही ई केवायसी करण्याची गरज आहे, नाहीतर तुमची ही लाडकी बहीण योजना ही बंद होणार आहे. तुम्हाला याच्यापुढे ई केवायसी जर केली नाही तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे येणं तुमचे पूर्णपणे बंद होणार आहे. त्यानंतर सरकार तुमची कुठलीही अट किंवा तुमची कुठलंही म्हणणं सरकार ऐकून घेणार नाहीये. त्यानंतर बघा, सरकारने ई केवायसी पूर्ण करण्यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत दिली आहे. बघा, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत दिलेली आहे आपल्या सरकारने आणि ज्या महिला हे काम पूर्ण करणार नाहीत त्यांचे पुढील हप्ते कायमचे बंद केले जाऊ शकतात. मी आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर ही केवायसी केली नाही महिलांनो एकतीस डिसेंबरच्या आतमध्ये तर तुमची योजना बंद होऊ शकते. तुम्हाला जे महिन्याला पंधराशे रुपये येत आहेत हे पंधराशे रुपये येणं बंद होऊ शकतं. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर ही ई केवायसी करणं गरजेचं आहे. बघा पुढे बघा, योजनेचे हप्ते रखडण्याची प्रमुख कारणे काय? बघा, योजनेचे हप्ते जे रखडले आहेत तुमचे महिलांनो नोव्हेंबर पासून, नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्याचे हप्ते जे रखडलेले आहेत याचं प्रमुख कारण जे आहे निवडणूक आचारसंहिता. बघा, आचारसंहितेमुळे शासकीय निधीच्या वातावरणा वातावरणावर निर्बंध आले होते. बघा, आचारसंहिता जी लागली होती या आचारसंहितेमुळे शासकीय निधीवर निर्बंध आलेले होते. त्यानंतर बघा, ई केवायसी अपूर्ण असणे, अनेक महिलांनी अद्याप आधार पडताळणी केलेली नाही, म्हणजे ई केवायसी केलेली नाही, यामुळे सुद्धा हा हप्ता लांबण्याची लांबवण्याची शक्यता आहे. त्यानंतर बँक खाते आधार लिंक नसणे, डीबीटी साठी बँक खाते आधारशी जोडलेले नसणे हे मोठे तांत्रिक कारण आहे. बघा, तुमचं आधार लिंक हे बँक खात्यासोबत आधार लिंक असणं आवश्यक आहे मित्रा महिलांनो. त्यामध्ये नंतर बघा, अर्जातील त्रुटी, काही अर्ज अद्याप इन रिव्ह्यू किंवा पेंडिंग स्थितीत आहेत, म्हणजे ज्या महिलांकडून ई केवायसी करताना किंवा फॉर्म भरताना जी चूक झाली आहे त्याच्यामुळे हा त्यांचा फॉर्म हा पेंडिंग मध्ये किंवा इन रिव्ह्यू मध्ये दाखवत आहे. त्यासाठी सुद्धा एकतीस डिसेंबर पर्यंत तुम्हाला ई केवायसी मध्ये बदल करता येणार आहे. त्याची सुद्धा अंतिम मुदत ही एकतीस डिसेंबर आहे. जर महिलांकडून जर ई केवायसी करताना काही चुकी झाली असेल तर त्या महिलांनी एकतीस डिसेंबरच्या आतमध्ये तो बदल करून घ्यायचा आहे, चूक दुरुस्त करून घ्यायची आहे. त्यानंतर बघूयात ई केवायसी केल्यानंतर पुढे काय करावे. ई केवायसी यशस्वी झाल्यानंतर तुम्हाला वेगळे काही करण्याची गरज नाही. बघा, तुमची ई केवायसी जर यशस्वी झाली तर तुम्हाला वेगळं काही करण्याची आवश्यकता नाही. तर तुमचे स्टेटस अपलोड असल्याची खात्री नारी नारी शक्ती दूत ॲपवर करा. म्हणजे तुमचं स्टेटस जे आहे, तुम्ही ई केवायसी केली, तुमची ई केवायसी झाल्यानंतर तुमची ई केवायसी ही अपलोड झाली का नाही याचं स्टेटस तुम्हाला नारी शक्ती दूत ह्या ॲपवर बघायचं आहे. त्यानंतर तुमचे नाव नवीन पात्र यादीत समाविष्ट केले जाईल आणि थेट बँक खात्यात डीबीटी द्वारे पैसे जमा होतील. बघा लाडक्या बहिणींनो, तुमचं नाव जे आहे नवीन पात्र यादीत समाविष्ट केलं जाणार आहे तुमची ई केवायसी झाल्यानंतर आणि थेट बँक खात्यात तुमचे पैसे जमा होतील. म्हणजेच ई केवायसी नंतर एकतीस डिसेंबर नंतर ई केवायसी नंतर एकतीस डिसेंबर नंतर महिलांनो एक नवीन यादी तयार केली जाणार आहे पात्र महिलांची. बघा, नवीन यादी इथं तुम्हाला दाखवलेलं आहे, नवीन पात्र यादीत समाविष्ट केले जाईल. म्हणजे एकतीस डिसेंबर नंतर जी यादी रिलीज केली जाईल किंवा जी यादी बनवली जाईल त्या यादीमध्ये फक्त अशा महिला असतील की त्यांनी ई केवायसी एकतीस डिसेंबरच्या आतमध्ये पूर्ण केलेली आहे. अशाच महिलांना त्या नवीन यादीमध्ये समाविष्ट करून त्यांच्या अकाउंटवर एकूण तीन हजार रुपये हे दोन महिन्याचे त्यांना दिले जाणार आहेत. हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. लाभार्थ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना तुम्ही नोंद घ्यायची आहे महिलांनो. जर तुमचे बँक खाते बंद असेल किंवा गेल्या सहा महिन्यांपासून व्यवहार झाले नसतील तर बँक खाते त्वरित सुरू करा, अन्यथा पैसे बाउन्स होऊ शकतात. बघा, तुमचं खातं जर बंद असेल किंवा सहा महिन्यापासून त्यामध्ये व्यवहार झालेला असेल तर तुम्ही ते बँक खाते त्वरित सुरू करायचं आहे. बँकेमध्ये जाऊन जर ब्लॉक केलेलं असेल तर ब्लॉक काढून घ्यायचा आहे. बँकेमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला ते सांगतात तुमचं अकाउंट सुरू आहे किंवा बंद आहे. जर तुमचे पैसे आपल्या याच्यावर थंबवर निघत असतील तर बँकेत जाण्याची काही गरज नाही, तुमचं अकाउंट सुरू आहे, याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे तुम्हाला या योजनेच्या तुमच्या मनामध्ये जे प्रश्न होते ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. अशाच नवनवीन योजनेच्या अपडेटसाठी आताच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.